दिवाळीनिमित्त राधा साडी कलेक्शन देवगडमध्ये धमाकेदार ऑफर. खरेदीवरती पंचवीस ते तीस टक्के अशी भरघोस सूट. ऑफर फक्त तेरा ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत. एकदा अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर सौ प्रिशा तेली. संपर्क क्रमांक सत्याहत्तर चव्वेचाळीस त्र्याऐंशी बावन्न शहाण्णव, सत्याहत्तर चव्वेचाळीस त्र्याऐंशी बावन्न नव्याण्णव. आमचा पत्ता देवगड कॉलेज रोड, सौरभ कॉम्प्लेक्स, देवगड, राधा साडी कलेक्शन. देवगड तालुक्यातील हिंदळे येथील जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना सेवा पंधरवडा उपक्रम अंतर्गत वय अधिवास प्रमाणपत्र व जातीचे दाखले मान्यवरांच्या उपस्थितीत वितरित करण्यात आले. यावेळी देवगड पंचायत समिती माजी सभापती सुनीलभाई पारकर, हिंदळे सरपंच मकरंद शिंदे, देवगड अर्बन बँक संचालक प्रकाश राणे, पोलीस पाटील संदीप हिंदळेकर, तलाठी विना हिंदळे, केंद्रप्रमुख अमित खामकर, केंद्रशाळा मुख्याध्यापक रमेश राठोड, हिंदळे गिरावळ शाळा मुख्याध्यापक मंगेश हिर्लेकर, मोरवे शाळा मुख्याध्यापक सोमनाथे खडसे, हिंदळे वरचीवाडी शाळा मुख्याध्यापक भडके, हिंदळे नंबर एक शाळेचे पदवीधर शिक्षक अविनाश राणे, प्राप्ती राणे बागवे, हिंदळे भांडारवाडा शिक्षक बांदल, शीतल मयेकर, हिंदळे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष नेत्रांगी राणे, मोरवे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा कीर्ती गावकर तसेच विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.